सत्येत मिळणार बसले होते या याचं कारण तुमचा पक्ष फुटला म्हणून याचं कारण तुम्हाला सत्तेत हक्रवलं म्हणून तुमच्या स्वार्थासाठी म्हणून या सगळ्या गोष्टी तुम्ही केल्यात मी त्या गोष्टी नाही केल्या मला भूमिका नाही पटली म्हणून मी विरोध केला मला त्याच्या बदल्यात काही हवं होतं म्हणून नाही विरोध केला महानगरपालिकेच्या निवडणुका आत्ता होतील आत्ता होतील आत्ता होतील असं म्हणता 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 अजूनही होत नाही आहेत त्याच्यामुळे दोन हजार एकोणीसला ज्या निवडणुका झाल्या त्याच्यानंतर आज दोन हजार चोवीसला निवडणुका होत आहेत आणि सगळे आचारसंहितावाले सगळे जागे झालेत काल में एक मी एक बातमी वाचली आचारसंहितेसाठी म्हणून निवडणुकीसाठी म्हणून महानगरपालिकेची जेवढी हॉस्पिटल्स आहेत तिकडचे डॉक्टर्स आणि नर्सेस यांना निवडणुकीच्या कामावरती जुंपवलंय डॉक्टर काय मतदाराच्या नाडी बजणार काय की नर्सेस काय मतदारांचे डायपर बदलणार ज्याच्यासाठी म्हणून त्यांची नेमणूक केलेली आहे ज्या रुग्णांसाठी म्हणून नेमणूक केलेली आहे तिथे ते नसावेत का आणि निवडणुका होणार आहेत ही गोष्ट जर समजा निवडणूक आयोगाला माहिती असते ना, ना प्रत्येक वेळेला एक पॅरल फळी का नाही उभी करत तुम्ही दरवेळेला आपल्या काहीतरी शालेय शिक्षक घ्यायचे नर्सेस घ्यायच्या डॉक्टर्स घ्यायचे हे कुठचे उपदव्याप मी आपल्याला आत्ताच सांगतोय ज्या डॉक्टरांवरती आणि ज्या नर्सेसवरती ही निवडणुकीची जबाबदारी टाकलेली असेल तिथे त्यांनी जाऊ नये आणि ज्या रुग्णाची सेवा करण्यासाठी म्हणून तुम्ही आयुष्य घालवताय त्या त्या हॉस्पिटलमध्ये परत तुम्ही जा तिथे काम करा तुम्हाला नोकरीवरनं कोण काढतं मी बघतो आज सगळेजण तुम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं सर्वजण आलात सर्वप्रथम आपल्या सर्वांना मी गुढीपाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आज सणासुदीचा दिवस असून देखील या अशा प्रकारच्या सभा नुसत्याच होत नसतात त्याला एक पोलीस यंत्रणेवरती देखील एक ताण असतो पण आपल्या सणासुदीलाच्या दिवशी सगळ्या गोष्टी बाजूला सारून अशा कामानं ज्यावेळेला पोलीस माझे सहकारी ज्यावेळेला जुंपलेले असतात त्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांचे माझे कॉन्स्टेबल माता भगिनी यांची मी दिलगिरी व्यक्त करतो की त्यांना या सगळ्या याच्यामध्ये काम करावं लागते पण तुम्हालाही मदतपूर्वक दुडू पाडवायच्या मनपूर्वक शुभेच्छा जसे तुम्ही ऐकत होतात तसा मीही ऐकत होतो जसे तुम्ही वाचत होतात तसा मीही वाचत होतो अमित शहाच्या भेटीनंतर जे काही चक्र सुरू झाली बरं हे आमचे बांधव त्यांचा काही दोष रोजची चॅनल त्याला मी एक नाव ठेवलंय आज मला असे वाटते लोकांना विचारायला कशाला पाहिजे राजकारणाला विचारायला कशाला पाहिजे दे ठोकून आपली बातमी वाटेल त्या बातम्या चालू होत्या वाटतेल त्या बातम्या मी आपल्याला एन्जॉय करत होतो मला काय बोलायचं ते बोला मला जेव्हा बोलायचं तेव्हा मी बोलून त्या अमित शहाना भेटायला गेलो दिल्लीला तिथे अमित शहाना भेटीच्या वेळेला कोण अमित शहा मी तुम्हाला कुठून कळलं मी तिथे दिल्लीला पोहोचलो काय राज ठाकरेंना बारा तास थांबायची वेळ आली अरे गदड्या दुसऱ्या दिवशीची भेट होती बारा तास थांबायची कुठून आली आज या दिवशी पोहोचलो तिथे रात्री त्यात थांबायचा काय विषय आला पण थांब हे थांबत नाहीत मला असे वाटते कधीकडे काही पत्रकार मला भेटले मला वाले साहेब कधी भेटायचं म्हटलं मला नाही भेटायचं ना माझ्याकडे आता सांगण्यासारखं काही नसेल काय काय मी काय सांगू मला सांगा काय बोलू तू म्हणून मी नाही म्हटलं मी भेट झाली तिकडे विमानतळावरती आलो इथून जाताना पण वो देखो जा झार आहे हल्ली हे असतात पूर्वी ते आचारसंहितावाली असायचे कुठेही कॅमेरा घेऊन जायचे अहो एका दिवशी मी बाथरूम चाललो होतो मी विनोदाने सांगत नाहीये मी खरंच तो माझ्या मागे आला म्हटलं पुढे काय करायचं ठरवलेस मी म्हटलं आपलं आपणच करायचंय का आपण काही सहकार्य करणार आहात कुठे जरा मोकळीक म्हणून नाही मी इथे माझ्या इकडे घराच्या बाहेर पत्रकार विचार बसलेले असतात त्यांना काही मी म्हटलं अरे एखादी गोष्ट ठरली समजा निवडणुकीच्या संदर्भात ठरली तर मी येऊन सांगित ना की लप लपून लपून निवडणुका लढीन कोणाला सांगू नको मतदारांना कळवू नको मी निवडणूक लढवतोय म्हटलं अरे जर समजा काही ठरलं तर पत्रकार परिषद घेईन भाषण करीन येऊन सांगीन की बाबा असं असं अशाच्या गोष्टी ठरल्यात मग त्यांच्या लक्षात आलं की अमित शहाच्या भेटीनंतर काय होत नाहीये पुढे काय मिळत नाही आपल्याला मग आपण तो एपिसोड कसा पुढे न्यायचा मला असे वाटतेच मग राज ठाकरे शिंदेच्या शिवसेनेचे प्रमुख होणार अरे मूर्खांनो मला जर व्हायचं असतं तेव्हाच नसतो झालो या माझ्या घरी इथे जवळपास बत्तीस आमदार सहा सात खासदार आपण एकत्र बाहेर पडू आणि काय मग मा नंतर माझा महाराष्ट्र दौरा सुरू झाला तोपर्यंत इकडे सगळी काहीतरी बांधणी सुरू होती आता काही नाव नाही आहेत कोणाची आणि ह्या ना वाटलं मी काँग्रेसमध्ये ज्याला सत्ता होती त्यांची जॉईन होणार बाकी त्यांसारखा मी त्याला पहिल्यांदाच सांगितलं म्हटलं मला पक्ष फोडून कुठचीही गोष्ट करायची नाही आता म्हटलं माझ्या मनात विचार नाहीये पण जर उद्या जर समजा मी काही केलं पाऊल उचललं तर स्वतःचा राजकीय पक्ष काढील पण कोणाच्या हाताखाली काम करणार नाही माजी, माजा जा, जा ही गोष्ट मी माझी माझ्या मनाशी मी खुडगाटच बांधलेली होती सन्माननीय माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्याशिवाय मी कोणाच्याही हाताखाली काम करणार नाही तरी त्यातल्या त्या एकाला संधी दिली होती समजलंच नाही जाऊन दे पण तो झाला भूतकाळ त्याच्यामुळे असल्या कोणत्याही गोष्टींवरती तुम्ही विश्वास ठेवू नका मी कोणत्याही शिवसेनेचा प्रमुख अध्यक्ष काही होणार नाही मी जे आपत्य जन्माला घातलेलं आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना याचाच मी फक्त अध्यक्ष राहणार तुमच्या सगळ्यांच्या विश्वासावरती हा जो पक्ष आजपर्यंत उभा केलेला आहे त्याला अठरा वर्ष झाली आहेत ही असली गोष्ट माझ्या मनाला शिवत देखील नाही काय नाही मी आपला हसत होतो त्यांचं कर काय करू शकत नाही पण आज मला असं वाटतय वेगवेगळ्या बातम्या बेग, वेगवेगळ्या गोष्टी येत होत्या मी खरं काही गोष्टी लिहून आणल्या होत्या तेव्हा हा मग ते काहीतरी जा, जा, जागा वाटप जागा वाटपाबद्दल चर्चा झाली पण मी तुम्हाला खरं सांगू ना मी शेवटचा जागा वाटपाच्या चर्चेला जो बसलो होतो एकोणीसशे पंच्याण्णव साली त्याच्यानंतर मी आजपर्यंत जागा वाटपाच्या चर्चेला मी कधी बसलो नाही त्याच्यामुळे माझं टेम्परामेंटच नाही दोन तू घे चार मला दे मग ही नको ती तू घे तू ही घे मग मला इथे सारखो मग ह्याला इथे मला ते जमत नाही माझ्याकडनं होणार नाही माझ्याकडनं जमणार नाही मग मला सांगितलं आमच्या निशाणीवरती लढा हे रेल्वे इंजिन ना हे तुमच्या कष्टाने कमवलेलं चिन्ह आहे माझ्याकडे आयता आलेलं नाही सहज आले चिन्ह म्हणून मी त्याच्यावरती लढवायचं अजिबात नाही चिन्हावरती कॉम्प्रोमाइज होणार नाही दिल्लीला गेलेले हे ठाकरे पहिलेच पत्रकारांना माहीत नसतं काही माहिती नसतात जुन्या गोष्टी काही कल्पना नसते आताच्या काही गोष्टी माहिती असतात त्याच्यावरती आपले बस रेटायचं एकोणीसशे ऐंशी साली मी तुम्हाला मुद्दामधून सांगतो एकोणीसशे ऐंशी साली म्हणजे बाळासाहेब दिल्लीला इंदिराजींना भेटायला गेले होते संजय गांधींना भेटायला गेले होते आणि भेटीला जायला काय प्रॉब्लेम आहे मला कळत आहे मला अनेक लोक येऊन घरी भेटतात म्हणून मी काय समजायचं वार हे आता माझ्या घरी भेटायला आलेत मला आता असं नाही समजत कोणी कोणाकडे भेटायला जात असतात गोष्टी लोक जात असतात त्यात मोठेपणा आणि कमीपणा कसला आला अहो वर्ष दीड वर्ष झाले आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मायाशी बोलतायत एक आपण एकत्र आलं पाहिजे आपण एकत्र काहीतरी के केलं पाहिजे म्हटलं शी म्हटलं काय केलं पाहिजे असं वर्ष दीड वर्ष ऐकतोय मग मी शेवटी एक काम केलं मी म्हटलं बाबा मला समजेना मला देवेंद्रजी पण सांगत होते फडणवीस एकनाथजी पण सांगत होते आपण एकत्र आलं पाहिजे एकत्र आलं पाहिजे म्हटलं एकत्र आलं पाहिजे म्हणजे काय आणि मग त्याच्यात हे सगळे विषय निघाले मग मी आम्ही शांना फोन केला म्हटलं मला जरा भेटायचं तुम्हाला हे काय मला चाललंय मला समजत नाहीये एकदा आपल्याशी बोलून मला काय नक्की यांचं म्हणणं आहे ते मला एकदा कळलं पाहिजे मग आमचं बोलणं झालं तिकडे मग इथे आल्यावरती आमच्या दोघं तिघांचं बोलणं झालं मग ते सगळं निशाणीवरती प्रकरण आलं मग लगेच सुरू झाले एका भेटीत एका दौऱ्यात मग आता त्या लावरे तो व्हिडिओचं काय होणार मी तुम्हाला पहिली गोष्ट एक सांगतो थोडीशी पार्श्वभूमी देतो माझा जन्म ज्या घरात झाला या जा घरामध्ये शिवसेनेचा जन्म झाला मी पहिल्यापासून जे पाहत आलो माननी बाळासाहेबांची शिवसेना पाहत आलो लहान असल्यापासून त्यांच्याबरोबर हिंडलो फिरलो अनेक ठिकाणी गेलो अनेक सभाना गेलो चॅलेंज सभाना गेलो त्याच्यामुळे माझ्या आयुष्यातला एकमेव तेव्हाचा पक्ष होता तो म्हणजे शिवसेना एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली थोडा थोड्या काळासाठी असेल पण एकोणीशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद अठ्याऐंशी एकोणनव्वदच्या आसपास एक प्रामुख्याने भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची युती झाली अटी युती झाल्यानंतर शिवसेनेबरोबर जर सर्वाधिक माझे संबंध कोणाबरोबर आले असतील तर ते भारतीय जनता पक्षाबरोबर आले आमच्या गोपीनाथराव मुंडेंबरोबर आले प्रमोद महाजनांबरोबर आले आमच्या नितीन गडकरीजींबरोबर आले आणि ह्यांच्याबरोबरचे जे माझे संबंध होते हे राजकारणाच्या पलीकडचे पण होते संबंध कधी काँग्रेस राष्ट्रवादी राष्ट्रवादी खूप नंतर पण काँग्रेसवाल्यांची माझा तसा संबंध कधी आला नाही सा। भेटी होत्या म्हणजे पु ल देशपांडेंच्या भाषेत सांगायचं तर काँग्रेसवाल्यांबरोबर भेटी होत्या पण गाठी पडल्या त्या भाजपवाल्यांबरोबर त्याच्यामुळे अनेक वेळाला त्यांच्याबरोबर माझे अगदी चांगले संबंध तेव्हापासून प्रस्थापित झाले आमचे प्रमोदजी गेले मग त्या दरम्यान मी गुजरात दौऱ्यावरती गेलो नरेंद्र मोदी यांच्याबरोबर माझे संबंध प्रस्थापित झाले मी गुजरात पाहिला ज्यावेळेला खूप चालू होतं की गुजरातमध्ये कशा प्रकारची प्रगती होते कशा प्रकारची डेव्हलपमेंट होते ती सगळी प्रगती सगळी ती डेव्हलपमेंट मी पाहत होतो मला माहिती होतं मी त्याच्यानंतर मी जेव्हा बाहेर मी महाराष्ट्रामध्ये जेव्हा आलो मला पत्रकारांनी प्रश्न विचारले कसं वाटलं गुजरात म्हटलं गुजरात डेव्हलप होतंय पण महाराष्ट्र खूप पुढे आहे बघ त्यावेळेला ते सगळे त्यांच्याबरोबरचे संबंध माझे प्रस्थापित व्हायला लागले एक वेळ आली या देशामध्ये राज ठाकरे पहिला माणूस होता ज्यांनी या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावेत असं बोलणारा पहिला माणूस मी होतो त्यांच्याही पक्षातला कोणी बोललं नव्हतं तोपर्यंत मला असं तेव्हा वाटलं की बाबा आपला एक स्वतःचा विचार असतो त्याच्यात माणसं बोलत असतात माणसं काही गोष्टी सांगत असतात माणसं स्वप्न दाखवत असतात स्वप्न सत्यामध्ये उतरावीत अशी प्रत्येकाची अपेक्षा असते आशा असते आणि मग ज्या वेळेला दोन हजार चौदाची निवडणूक झाली दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या अगोदर मी काही अनेक भाषण त्यांची ऐकत होतो आणि दोन हजार चौदाची निवडणूक झाल्यानंतर मला असं वाटलं अरे मी जे ऐकत होतो ते आता मला या पाच वर्षात दिसत नाहीये काहीतरी वेगळ्याच गोष्टी दिसत नोटबंदी काय दिसते बुलेट ट्रेन काय दिसते मी तुम्हाला आजही सांगतो ज्या गोष्टी मला पटलेल्या नाहीत त्या मला पटलेल्या नाहीत उद्या कितीही संबंध परत चांगले झाले किंवा ना नाही झाले तरी ज्या गोष्टी मला चांगल्या वाटल्या स्वागत करणार ज्या गोष्टी नाही पटल्या विरोध करणार आणि ज्या माणसावरती सर्वाधिक विश्वास असतो अहो तीस वर्षानंतर राजीव गांधींची सत्ता आली होती एकोणीशे चौऱ्याऐंशी साली त्याच्यानंतर वीस तीस वर्षानंतर एका माणसाच्या हातात या देशाचं बहुमत आलं मी विचार करतो या देशाचं काय काय गोष्टी होऊ शकतात काय काय गोष्टी घडू शकतात ज्यांचा संबंध नसतो ना तुमचा त्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करता दोन शिव्या असताना दुर्लक्ष करता पण ज्यांच्यावरती प्रेम असतं त्यांच्यावरती विश्वास असतो त्याला ज्या वेळेला कुठेतरी तडा जातो असं दिसायला लागलं तर तो जो राग आपला असतो तो राग आणि माझा राग तर टोकाचा आहे मी महाराष्ट्रावरती प्रेम करतो महाराष्ट्रातल्या मराठी माणसांवरती प्रेम करतो महाराष्ट्रातल्या मराठी भाषेवरती प्रेम करतो टोकाचं प्रेम करतो तसं एखाद्यावरती मी जर विश्वास टाकला तर मी टोकाचं प्रेम करतो पण मला जर समजा तशी गोष्ट दिसली नाही तर मी टोकाचा त्याला प्रतिकार करतो टोकाचा विरोध करतो तो टोकाचा विरोध तो दोन हजार एकोणीस सालच्या माझ्या त्या तो व्हिडिओचं काय त्याला कुठेतरी टॅगलाईन दिली लावरे तो व्हिडिओ पण त्या सगळ्या गोष्टी माहिती ती गोष्ट तुम्हाला दिसली असेल होय टोकाचा विरोध केला मी ज्या ज्या वेळेला त्यांच्याकडे चांगल्या गोष्टी ज्याला घडल्या तीनशे सत्तर कलम ज्याला रद्द झालं त्याला अभिनंदन करणारं पहिलं ट्विट माझं होतं गेल्या <सवाँगी> पाच वर्षामध्ये ज्या गोष्टी चांगल्या गोष्टी घडलेल्या आहेत त्याचं अभिनंदन केलं आहे स्वागत केलेलं आहे एनआरसीच्या बाजूने मोर्चा काढलेला आहे जी गोष्ट योग्य ती योग्य जी गोष्ट अयोग्य अयोग्य या देशाने अमिताभ बच्चन यांच्यावरती प्रेम केलं मीही प्रेम केलं ज्या वेळेला एक माणूस ज्या मला असं वाटायला लागलं की अरे एका प्रांताचा विचार करतोय मला नाही पटलं पण त्या सगळ्या गोष्टीमध्ये जर समजा तुम्ही बघितलं तर त्याच्यामध्ये व्यक्तिगत टीका कुठेही नव्हती आज उद्धव ठाकरे आणि संजय राऊत ज्या प्रकारची टीका आज नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षावरती करतायत तशी माझी टीका नव्हती मला काही नको होत मला मुख्यमंत्री पद मिळालं नाही म्हणून मी विरोध नाही केला मला भूमिका पटली नाही म्हणून मी विरोध केला आज हे विरोधामध्ये बोलतायत मग ज्यावेळेला मी बोलवतो त्यावेळेला खिशातले राजीनामे राजी बाहेर काढून नाही बरोबर का नाही आलात त्यावेळेला सत्यत् मिळणारा बलिदा चाकत बसले होते ना आज ह्या या गोष्टी सुचतायत कारण तुमचा पक्ष फुटला म्हणून याचं कारण तुम्हाला सत्तेत नाकारवलं म्हणून तुमच्या स्वार्थासाठी म्हणून या सगळ्या गोष्टी तुम्ही केल्यात मी त्या गोष्टी नाही केल्या मला भूमिका नाही पटली म्हणून मी विरोध केला मला त्याच्या बदल्यात काही हवं होतं म्हणून नाही विरोध केला